Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. श्रीगोंदा तालुक्यातील कोतुळ इथे अज्ञात चौघांनी महिलेला कोयत्याचा धाक दाखवून तिच्या समोर पतीच्या गळ्यावरती कोयत्यानं वार करून निर्घृणपणे त्याचा खून केलाय. योगेश सुभाष शेळके असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मंगळवारी पहाटे ही घटना घडली आहे. या प्रकरणी बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये मैताची पत्नी आरती योगेश शेळके यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात चौघांवरती खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतलंय. मयत योगेश हा 5 वर्षांपासून कोतुळ या गावी पत्नी, 2 मुले आणि आई वडील यांच्यासोबत राहत होता. सोमवारी रात्री शेळके कुटुंबीय झोपलेलं होतं. यावेळी मध्यरात्रीनंतर अज्ञात इसमांनी घराचा दरवाजा वाजवला. यावेळी आरती शेळके यांनी दरवाजा उघडला आणि अज्ञात 4 जण घरामध्ये शिरले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष भंडारे आणि कर्मचारी घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी पाहणी केली आणि पंचनामा करत पुढील तपास सुरू केलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.
29/1/24 आणि 30/1/24च्या मधल्या रात्रीमध्ये कोथूळ गावातील योगेश शेळके हा रात्री त्याच्या घरी झोपलेला असताना रात्री 2:30 ते 2:45च्या सुमारास 3 ते 4 इसम आले. दरवाजा वाजवला असता त्यांच्या पत्नीने दरवाजा उघडला. त्यानंतर त्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या कत्त्यासारख्या हत्यारांनी त्याच्या गळ्यावरती वार करून त्याचा खून केला आणि त्यानंतर पळून गेलेले आहे. तर या त्यांच्या पत्नीच्या फिर्यादीवरून आम्ही भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. अद्याप मारण्याचं कारण आम्हाला समजलेलं नाही, परंतु त्यासाठी आम्ही 4 पथकं स्थापन केलेली आहेत आणि त्या पथकामार्फत आम्ही तपास करून आरोपींचा लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करतो.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.